सन्मान लक्ष लक्ष्मीकांत राणे यांना विनंती करतो की त्यांनी गुलाब पुष्प देऊन मान्य पंचायत समिती माजी सभापती अजित सावंत यांना गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत करावं. लक्ष्मीकांत राणे युवा सेना शाखा प्रमुख स्वागत करत आहेत सन्माननीय अजित सावंत. तसेच अल्पसंख्याक तालुका प्रमुख माननीय रफिक बेग यांचंही स्वागत लक्ष्मीकांत राणे यांना करावं. तसेच मी विनंती करतो की वावळेश्वर दशावतार नाट्यमंडळ तेंडोली यांचे मालक सर्वेकर यांनी व्यासपीठावर यावं. ब्राह्मण देवस्थान मंडळाचे सन्माननीय श्री सचिन नाईक यांनाही विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं. मी शिवसेना शाखा प्रमुख श्रीकांत राऊळ यांना विनंती करतो की त्यांनी गुलाब पुष्प देऊन सन्माननीय वावळेश्वर दशावतार नाट्य मंडळ तेंडोली यांचे मालक मालक सर्वेकर यांना गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत करावं. तसेच विभाग प्रमुख व माजी उपसरपंच सन्माननीय नामदेव राणे यांना गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यासाठी मी विनंती करतो शाखा प्रमुख श्रीकांत राऊळ यांना. तसेच सन्माननीय श्री सदानंद नाईक यांनाही गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत करावं लक्ष्मीकांत राणे, सचिन नाईक. तसेच सचिन नाईक यांनाही गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यासाठी मी निमंत्रित करतो श्रीकांत राऊळ यांना. तसेच पत्रकार आना सातार्डेकर यांनाही गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत करावं श्रीकांत राऊळ. तसेच सायर जेराल यांनी सुद्धा व्यासपीठावर यावं. पत्रकार सायर जेराल यांनाही गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत करण्यासाठी मी विनंती करतो आमचे शाखा प्रमुख श्रीकांत राऊळ यांना. सन्माननीय सायर जेराल तसेच सन्माननीय आना सातार्डेकर. तसेच आमचे कार्यक्रम रेडी गावात कुठलेही कार्यक्रम असू दे, सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम सर्व लोकांपर्यंत समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम हिरिरीने करणारे आमचे Bhai Pandji हे स्वतःचं यूट्यूब चॅनेल चालवत आहेत आणि आमच्या रेडी गावातला प्रत्येक कार्यक्रम या यूट्यूब चॅनेलद्वारे ते प्रसारित करतात. खरंच त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे. मी आमचे लक्ष्मीकांत राणे युवा सेना शाखा प्रमुख यांना विनंती करतो की त्यांनी गुलाब पुष्प देऊन Bhai Pandji यूट्यूब चॅनेलचे प्रक्षेपक यांना गुलाब पुष्प.
बाबला राणे हे कुठलाही नाट्यप्रयोग दशावतार असो ते कायम हिरिरीने हजर असतात. अशा या ज्येष्ठ सन्माननीय राणे यांचं गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यासाठी मी विनंती करतो आमचे रेडी गावचे माजी उपसरपंच सन्माननीय नामदेव राणे यांना. आजच्या कार्यक्रमाला दीप प्रज्वलन व छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून तसेच बाळासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला आम्ही सुरुवात करत आहोत. मी सन्माननीय पंचायत समिती माजी सभापती यांना विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलन करून सर्वप्रथम शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यासाठी मी त्यांना विनंती करतो. तसेच रेडी गावचे माजी उपसरपंच सन्माननीय नामदेव राणे यांना विनंती करतो की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून उद्घाटन होत आहे. तसेच माजी उपसरपंच नामदेव राणे यांना विनंती करतो की त्यांनी सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा. तसेच दीप प्रज्वलन करण्यासाठी मी पंचायत समिती सदस्य अजित सावंत यांना विनंती करतो. तसेच उपसरपंच माजी सन्माननीय नामदेव राणे ही दीप प्रज्वलन करत आहे. आमचे अल्पसंख्याक तालुका प्रमुख माननीय रफिक बेग यांना विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलन करावं. तसेच पावळेश्वर दशावतार नाट्य मंडळ तेंडोली यांचे मालक सर्वेकर यांना विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलन करून आजच्या कार्यक्रमाचं रीतसर उद्घाटन करावं. तसेच बाबला राणे आमचे ज्येष्ठ नाट्यप्रेमी बाबला राणे यांनाही विनंती करतो की त्यांनी आजच्या या कार्यक्रमाला दीप प्रज्वलन करून उद्घाटन करावं. आज उद्घाटन सोहळ्याचा कार्यक्रम झालेला आहे. आज आवर्जून आम्हाला दशावतार नाट्यप्रयोगात व शिवसेने शाखेतर्फे बाळासाहेबांच्या पुण्यतिथी जयंतीनिमित्त जे कार्यक्रम चालू करायचे असा एक आमचा हुरहुंदरी प्रामाणिक निस्वार्थपणे काम करणारा एक आमचा शाखा प्रमुख स्वर्गीय संतोष मांजरेकर यांची आठवण केल्या वाचून आम्ही या कार्यक्रमाला सुरुवातच करू शकत नाही, कारण आजपर्यंत हे कार्यक्रम जातीनिशी सर्व प्रामाणिकपणे लोकांना फिरून सर्वांना सांगून तो कार्यक्रम करायचा असा हा आज आपल्यात नाही, याचं आम्हाला खूप दुःख वाटतं. मी आमच्या सर्व आमच्या शाखेतर्फे त्याला श्रद्धांजली अर्पण करतच आहे. तसेच दोन दिवसापूर्वी आपल्या गावातील एक ट्रक चालक स्वर्गीय संदीप उर्फ सोनको सखाराम कृष्णाजी याचे आकस्मिक अपघाती निधन झाले. हे अपघाती निधन खूप चटका लावून गेलं. रेडी गावात मायनिंग ट्रक व्यवसाय सुरू झाल्या झाल्या सुरुवातीलाच असा ॲक्सिडेंट होणं आणि अपघाती एक आमचा युवा रेडी गावातील युवा नागरिक अशा अपघाती मरणानं जाणं हे खूप खूप वाईट गोष्ट आपल्या सर्वांसाठी, आपल्या रेडी गावासाठी हळहळ व्यक्त होणारी ही गोष्ट आहे. मी अशा या दोघांसाठी तसेच मी आम्हाला सर्वांना मी विनंती करतो की या दोघांना एक दोन मिनटं उभं राहून त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी मी आपणा सर्वांना विनंती करतो. मोठा कार्यक्रम आमच्याकडे आहे म्हणजे सत्काराचा, कारण सत्कार असे नाही आहे पण गुलाब गुलाब पुष्प देऊन पाठीवर थाप मारणं हे आमच्या शाखेतर्फे काम आहे. असंच आपल्या रेडी गावातील एक मै एक मुलगी साधना सदानंद नाईक, एक एम पी एस सीची एक्झाम तिने ग्रॅज्युएशन करून एम पी एस सीचं एक्झामसाठी खूप मेहनत केली. परीक्षांचं सुद्धा खूप प्रॉब्लेम झाले, परीक्षा टाईमवर नसताना एक सगळ्या गोष्टीला साथ देत तिने एम पी एस सी परीक्षा दिली, चांगल्या मार्काने उत्तीर्ण झाली आणि तिला आता तलाठी म्हणून तिची नियुक्ती झालेली आहे. मालवण कट्टा इथे तिची नियुक्ती झाली आहे. हिचं खरंच कौतुक करायला पाहिजे, कारण आणि विशेष करून एक महिला आहे, आमच्या रेडी गावातील महिला काही कमी नाही आहेत, मुलं खूप हिरिरीने काम करतायत. एम पी एस सीसारखी एक्झाम दिल्यानंतर आज तिने सुरुवात तलाठ्यापासून केली, पण आम्ही आमच्या शाखेतर्फे आमच्या रेडी गावासियातर्फे तिला शुभेच्छा अशासाठी देतो की ती पुढे तलाठीवरनं तहसीलदार सी ओपर्यंत वर सर्व वरची पदं ती मिळवेल, शंभर टक्के मिळवेल, कारण खूप अभ्यास करणारी मुलगी आहे. हिचं आमच्या शिवसेने शाखेतर्फे कौतुक करत आहोत. आज ती इथं नाही आहे, ती कट्ट्यावर कार्यरत झालेली आहे. तिचे वडील सदानंद नाईक ते उपस्थित आहे. त्याला गुलाब पुष्प देऊन त्यांचं सध्या स्वागत करण्यासाठी मी पंचायत समिती माजी सभापती अजित सावंत यांना विनंती करतो की ती तिचं स्वागत सदानंद नाईक यांना स्वीकारावं. ती जेव्हा इथं येईल तेव्हा आमच्या शाखेतर्फे तिचं तिचा योग्य सन्मान केला जाईल.
तसेच आपल्या रेडी गावात नवीन पोलीस पाटील यांची नियुक्ती झालेली आहे. पोलीस पाटील सुद्धा हे काही सामान्य पद नाही आहे. अर्थात पोलीस पाटील हे नोकरी पगार देणारं पद नाही आहे, सरकार त्यांना पगारी म्हणून नाही आहे, पण सामाजिक काम करण्यासाठी ही पोलीस पाटलांची पदं आपल्या रेडी गावात भरलेली आहेत. हे सर्व पोलीस पाटील आपल्या गावातील त्यांचं मी आमच्या शिवसेने शाखेतर्फे स्वागत करत आहे. सुमित जयसिंग राणे गावतळे, अक्षय राणे हुडावाडी, कृष्णा पांजी म्हारतळवाडी, अमित मडिये बोंबडोजीची वाडी, सीताराम राणे सुकळपाटवाडी व श्रावणी दत्तगुरू भगत कन्याळवाडी ही लोक हिरिरीने काम करणारी आहेत आणि त्यांनासुद्धा काम करताना चांगलं यश येऊ दे. इथं पोलीस पाटील जर कोण उपस्थित असतील तर त्यांनी व्यासपीठावर यावं. अमित मडिये सुरुवात करत आहोत. आता कार्यक्रम आटोपता घेत आहोत. आभार प्रदर्शन हा शेवटचा कार्यक्रम करून मी आजचा संपवत आहे कार्यक्रम. स्टेज व ही जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल सरपंच ग्रामपंचायत रेडी यांचे आमच्या शिवसेने शाखेतर्फे आभार. तसेच साऊंड सिस्टीम संदेश मेस्त्री यानं मेहनत घेऊन सर्व साऊंड सिस्टीम दिलेली आहे, त्याचंही आमच्या शाखेतर्फे आभार मानतो. तसेच आमच्या कार्यक्रमाला सदैव साथ आणि पाठिंबा देणारे श्री देव ब्राह्मण देवस्थान म्हारतळेवाडी रेडी या सर्व कार्यकर्त्यांचं, विशेष करून बाबू मांजरेकर यांचंही आम्ही शिवसेने शाखेतर्फे स्वागत करतो, आभार मानतो आणि आजचा कार्यक्रम उद्घाटनाचा कार्यक्रम संपल्याचं घोषित करतो आणि लवकरच दशावतार नाट्यप्रयोगाला सुरुवात होत आहे.